माथेरान हातरिक्षा प्रवास सुविधेची जागा घेतली पर्यावरण पूरक ई रिक्षाने. महाराष्ट्र रा रायगड जिल्ह्यातील निसर्गाच्या सानिध्यातील ब्रिटिशकालीन जागतिक दर्जा प्राप्त निसर्गाच्या सानिध्यातील माथेरान आणि या ठिकाणी जगभरातून वर्षाअखेर लाखो पर्यटक सहलीचा आनंद घेण्यासाठी माथेरानला येत असतात. या ठिकाणी पर्यटकांना निसर्ग देखावे पाहण्यासाठी माथेरानचे आकर्षण असणारे घोडेस्वारी व प्रामुख्याने हातरिक्षाची सुविधा पर्यटकांच्या पसंतीची ठरलेली आहे. माथेरान दस्तुरी ते मध्य बाजारपेठ हे तीन किलोमीटरचे अंतर चालत किंवा घोडेस्वारी, मिनी ट्रेन, शटल सेवा व माणसाने माणसाला ओढणारी हातरिक्षा या सुविधा प्रामुख्याने माथेरानमध्ये अनेक वर्षांपासून सुरू आहेत आणि माणसाने माणसाला ओढणारी अमानुष प्रथा रोखून या ठिकाणी पर्यावरणपूरक ई रिक्षा सुविधा माथेरानमध्ये असावी याकरिता दोन हजार बारा साली तत्कालीन माथेरान नगर परिषद मुख्याधिकारी, नगरसेवक व नगराध्यक्ष अजय सावंत यांच्या सहमताने ई रिक्षा सुरू करण्यासाठी ठराव करण्यात आला आणि हात रिक्षा संघटनेला स्थानिक नागरिकांनी मोलाचे सहकार्य करीत माजी नगराध्यक्ष सौ प्रेरणा सावंत तसेच मुख्याधिकारी सुरेखा भनगे यांनी अतिशय संघर्ष करीत माथेरान येथे पायलट प्रोजेक्ट तत्वावर ई रिक्षा सुरू केली. माथेरानचे आकर्षण व मूळ व्यवसाय असणारी माथेरान स्थानिक अश्वपाल संघटना व स्थानिक हातरिक्षा संघटना यांच्यातील संघर्ष वाढत जाऊन न्यायालयाचा दरवाजा गाठावा लागला व न्यायालयीन आदेशाच्या नुसार स्थानिक हातरिक्षा चालकांनी न्याय मिळत एकूण चौऱ्याण्णव रिक्षा माथेरानमध्ये असाव्यात यासाठी मान्यता मिळवली. याकरिता हातरिक्षा संघटनेचे पदाधिकारी श्री प्रकाश सुतार, श्री सुनील शिंदे, शकील पटेल व स्थानिक नागरिकांसह नितीन शहा यांचे तन, मन व धन मिळून मोलाचे सहकार्य हातरिक्षा संघटनेला कर मिळाले. दिनांक दहा जून दोन हजार चोवीस माथेरान नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मुख्य मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी वीस ई रिक्षा सुरू करण्यासाठी हिरवा झेंडा फडकवला. या प्रसंगी माथेरान शहरातील राजकीय पक्ष अधिकारी तथा शासकीय क्षेत्रातील अधिकारी, सामाजिक क्षेत्रातील नागरिकांसह संपूर्ण गावकऱ्यांनी स्थानिक ई रिक्षा चालकांनी चालवलेल्या रिक्षांचे सुवर्णक्षण डोळ्यात साठवून ठेवीत आनंद व्यक्त केला.
एकीकडे माथेरानचे आकर्षण असणारे घोडे व घोडेस्वारी महत्त्वाचे असून चौफेर वार्ताचे पत्रकार चंद्रकांत काळे यांनी स्थानिक अश्वपाल संघटनेच्या अध्यक्ष आशाताई कदम यांच्यासह हितगुज साधले असता आशाताई कदम सांगतात की माथेरान शहरातील दळणवळण विकास कामासाठी आमचा विरोध नसून आम्हा स्थानिक अश्वचालकांची उपजीविका घोडेस्वारी व्यवसायावर असून आमचे जीवन भकास करू नका. सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात खटला सुरू असून आम्हाला न्यायालयाच्या निर्णयाचा आदेश मान्य असेल असे व्यक्त केले असून न्यायालयीन आदेशाचे आम्ही निश्चित पालन करू असे वक्तव्य आशाताई कदम यांनी केले आहे. चौफेर वार्तासाठी पत्रकार चंद्र.